आज आहे योगिनी एकादशी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर आज योगिनी एकादशी आहे, 21 जून आहे, शनिवारचा दिवस आहे. आज शनिवार, योगिनी एकादशी आणि अमावस्या हा योग जुळून आलेला आहे आणि हा एका वर्षातून एकदाच असा योग जुळून येतो. शनिवार, योगिनी एकादशी आणि अमावस्या हे तिन्ही दिवस एकत्र आल्यास काही विशेष उपाय तुम्हाला करायचे आहे, ज्याने तुमच्या जीवनात वेगळा बदल तुम्हाला दिसून येईल. या दिवशी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. उपवास कराल तर अतिउत्तम आहे. आजच्या दिवशी तुम्हाला दान धर्म आदी करायचे आहे. तुम्हाला त्यामुळे काय होणार, आर्थिक लाभ व्हायला सुरुवात होणार. सोबत मंत्रजापसुद्धा तुम्हाला करायचा आहे. दिवसभर तुम्हाला मंत्रजाप करायचा आहे आणि जेव्हा तुम्ही कोणते उपाय पूजा कराल त्यावेळेस पण तुम्हाला देवाचा मंत्रजाप हा करत राहायचा आहे. त्याने मन प्रसन्न राहणार आणि तुमची घरातली जी नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होईल आणि तुमच्यामध्ये जी नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होण्यास मदत होईल. तर आणि तुमची प्रार्थना देवापर्यंत लवकर पोहोचेल, कारण की मंत्रजपामुळे देव हे लवकर आकर्षित होतात. शनिवार, योगिनी एकादशी आणि अमावस्या 21 जून 2025ला आलेली आहे. हा अतिशय उत्तम योग बनलेला आहे यावर्षी. आजच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेची आणि भगवान विष्णूची सोबत विधिवत पूजा करायची आहे. सोबत तुम्हाला तुळशी मातेची सुद्धा छान आजच्या दिवशी पूजा करायची आहे. तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे तुपाचा, अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्राचा जाप करायचा आहे. आता काही लोक उपवाससुद्धा धरतात आणि धराल तर अतिशय उत्तम आहे एकादशीचा उपवास. शक्य असेल तर तुम्ही उपवासही या दिवशी करा. आजच्या दिवशी एकादशीचा उपवास धरा. काही लोक तर निर्जला उपवास धरतात, ज्यात पाणी पिल्या जात नाही. निर्जल याचा अर्थच आहे की पाणी न पिता उपवास करणे. काही लोक फलाहार घेतात, काही लोक दिवसभर पाण्यावर राहतात, नाहीतर मग काही लोक दिवसभर दुधावर राहतात. अशा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे उपवास प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार करत असतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या सोयीनुसार आजचा उपवास करायचा एकादशीचा.
दान कुठले करायचे आहे? आजच्या दिवशी होईल तितके तुम्हाला दानधर्म करायचे आहे. प्रयत्न करा की तुम्हाला जास्तीत जास्त दानधर्म करता येईल. आजच्या दिवशी तुम्ही दानधर्मामध्ये काय करायचं आहे, तर तुम्ही अन्न दान करू शकता, वस्त्र, फळे, जल आदी दान करू शकता. पाण्याचं दान हे अतिशय पुण्यवान आहे, त्याच्यापेक्षा उत्तम दान हे कुठलंच नाही. आजच्या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचे आहे. तर आपण आता दान कसं करायचं बघितलं. मंत्रजाप काय करायचं आहे, कुठला मंत्रजाप तुम्ही आजच्या दिवशी करू शकता, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रजाप करू शकता. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः हा मंत्रजाप करू शकता. ओम क्लीम कृष्णाय नमः यासारख्या मंत्राचा जप तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. यामधला कुठलाही एक मंत्र तुम्हाला आजच्या दिवशी म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या मनाला संतुष्टी मिळेल आणि मनात ही प्रसन्नता दिवसभर. पितरांसाठी काय करायचं आहे आजच्या दिवशी, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पितरांसाठी काय करायचं आहे जर तुम्हाला पितृदोष लागला असेल तर. तर आज आहे अमावस्या. अमावस्या तिथी पितरांना समर्पित आहे. सगळ्यांना माहिती आहे की आजच्या दिवशी पितरांसाठी काही केलं तर ते त्यांच्यापर्यंत पोचलं जातं. तर त्यामुळे या दिवशी पितरांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी आणि कावळ्यांना अन्नदान करावे, हे अतिशय महत्त्वाचे आहे. आजच्या दिवशी तुम्हाला पितरांसाठी शांती करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि जे कावळे असतात त्यांना अन्नदान करायचे आहे. शनिदेवाला आजचा शनिवार आहे, तर त्यामुळे काय करायचं आहे, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला शनिवारी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. मोहरीचं तेल म्हणजे सरसोच्या तेलाचा दिवा तुम्हाला आजच्या दिवशी लावायचा आहे आणि काळ्या वस्तूचे दान होईल तेवढे तुम्हाला करायचे आहे. जेवढे होईल तेवढे काळ्या वस्तूचे दान तुम्ही करा. घरात गंगाजल तुम्हाला आजच्या दिवशी शिंपडायचं आहे. गंगाजल तर तसं रोजच घरात शिंपडायचं आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी घरामध्ये गंगाजल शिंपडल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि घरात सकारात्मकतेचं वातावरण निर्माण व्हायला लागेल. तर आता बघायचे आहे आपल्याला आजचे उपाय. उपाय कसे असतात, छोटेसे असतात पण खूप प्रभावी असतात. तर हे प्रत्येकाने करायलाच पाहिजे जर ते खरंच प्रभावी असेल तर. हे उपाय करण्यासाठी आपल्याला थोडा वेळ काढणं जरुरी आहे आणि सगळ्यांनी थोडा वेळ आपल्या चांगल्या आर्थिक स्थितीसाठी काढायलाच पाहिजे. तर नक्की हे उपाय करून बघा. तर चला वळूया आजच्या उपायांकडे. तर 21 जून शनिवारी योगिनी एकादशीला हळदीचा उपाय अवश्य तुम्हाला आज करायचा आहे. तुम्ही केव्हाही करू शकता, रात्री करा, है की नाही, सायंकाळी करा, सकाळी करा, दुपारी करा, तुमची इच्छा, ठीक आहे. कारण की आजचा संपूर्ण दिवसच हा शुभ आहे. सकाळी करा, शक्यतो होईल तर सकाळीच करा. तर सगळ्यात पहिले आपल्याला जाणून घ्यायचं आहे की प्रदोष काळ हा केव्हा असतो. तर 6 ते 7 वाजताच्या दरम्यान हा प्रदोष काळ असतो. तुम्ही हा उपाय 6 वाजतापासून तर 8 वाजेपर्यंत करू शकता. म्हटलं होतं मी रात्री पण तुम्ही हा उपाय करू शकता. 6 वाजतापासून तर 8 वाजेपर्यंतच्या वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. 8च्या आधी कराल तर अतिशय उत्तम आहे. 8च्या नंतर तुम्ही हा उपाय करायचा नाही. 21 जून 2025 आज ज्येष्ठ महिन्यातील शनिवार योगिनी एकादशीचा दिवस आहे. हा योग खूप कमी येतो, पूर्ण वर्षात एकदाच हा योग घडून येतो, तो आजचा दिवस आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला शनिवारी आज हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होईल, तुमची आर्थिक स्थिती सुधारायला लागेल, तुमचे ग्रहमान जर बिघडले असेल तर तेही व्यवस्थित व्हायला सुरुवात होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे. जे तुम्ही स्वयंपाकात वापरता ते चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे. हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. चिमूटभर हळद तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला श्रीहरी विष्णूचे नामस्मरण करायचे आहे आणि देवाचे नामस्मरण करता करताच तुम्हाला हा हळदीचा उपाय करायचा आहे. चिमूटभर हळद घ्यायची आहे, आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि तुम्हाला त्याच पाण्याने आजचे स्नान करायचे आहे. याने धनवृद्धी तुमच्या घरात होईल, आर्थिक स्थिती सुधारायला लागेल, घरात नकारात्मकता असेल तर ती पण दूर व्हायला लागेल आणि तुमच्यात जर कुठली नकारात्मकता असेल तर ती सुद्धा नष्ट होईल.
आणि तुमचे जीवन हे सुरळीत व्हायला लागेल. तर आजचा हा उपाय नक्की करा, तुमच्या जीवनात अवश्य बदल तुम्हाला दिसून येईल. आणि अशाच छान व्हिडिओसोबत, अशाच छान उपायांसोबत भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.